माऊली भाऊ, काय झालं तुम्हाला रडायला?
याचा पाय तुटलाय.
हेलिकॉप्टरचा पाय तुटला?
हा.
मग रे आता
fevistickने बसवा.
अ
fevistickने बसवा.
fevistickने कुठं पाय तुटला त्याचा दाखव मला. बाहेर काढ त्याला, काढ बाहेर. अर आता कस काय उडन रे भाऊ ते, कस काय उभं राहीन ते?
तोडून पाहिजे का?
नको नको थांब, त्याचा पाय कुठे आधी ते दाखव.
fevistick पाय कुठं काय माहिती पप्पा.
याचा पाय कुठे आहे? त्याच्यात असल. हा थांब एक मिनिट. हा इकडं पाय आहे या बाय, हा पाय आहे. अरे याला fevistickने चिटकावा लागेल माऊली.
मग fevistick आण ना.
तुझी मम्मी कुठे गेली?
हा
तुझी मम्मी
ती काय माहिती.
काय माहिती? अरे बापरे, आता हा पाय इथं चिटकवायला लागेल आपल्याला, तरच ते उभं राहील, चिटकल. कुठे गेली होती ग?
गावात गेले होते, तो रडत होता.
हा
हेलिकॉप्टर त्याचा पाय तुटलाय, त्याला ते fevistick आणायला
एवढ्या कशाला fevistick आणल्या तू?
येते काम राहू द्या जरा.
एक काढ बरं लगेच, त्याचा पाय चिटकून देऊ हेलिकॉप्टरचा.
नाही पप्पा, पाय कुठे पण आता?
त्याच्या का कधी हात चिटकत.
हा पाय दे आता.
हा
धर धर.
तुझ्या हाताने दे ना चिटकवून.
गाडी
मी मी चिटकू का?
हा
मला नाही येत बरं का शाळेत.
गाडी आली.
इकडे इकडे गाडी आली.
मला नाही जात.
दाखव मग दादा.
बस. ओ पप्पा, चालू आहे.
त्याचा पाय दे ना रे.
चालू कसं काय झालं?
चालू झालं ते,
हा
त्याचा पाय कुठे?
त्याचा पाय घे, जाऊ दे ते नंतर बंद करू आपण.
येता इड खाली.
पप्पा, चार्जिंग संपत जाणार नाही न्यायची.
हम्म
चालू आहे ते.
संपले संपले तर परत चार्जिंगला लावू आपण हेलिकॉप्टर.
थांबा एक मिनिट.
चार्जिंगला लावायला वेळ लागतो त्याला.
लावले जरा.
पप्पा, एक तरी मदत घे बघ.
हा आता आहे ना, हे कसं तिरपं आहे तसं करा.
पाय तुटला तर चार्जिंग राहतेच त्याला.
हे बघ असं हेलिकॉप्टर आहे.
हे माऊली
चालू करू?
दाखवा रे इकडे.
थांब, चालू नको करू बरं का.
हा
थांब रे, थांब हातामध्ये.
चिटको,
तुम्हाला वाटतं का चिटकल?
पप्पा, सेल आणू का? सेल आणू?
थांब, ये चिटको दे आधी.
नाही हो, चिटकायचं नाही.
चिटकल ना त्याच्यावर धरून ठेवावं लागत थोडं थोडा वेळ.
पप्पा, सेल आण तुम्ही.
हा घेऊन ये
थांबा बरं का.
कुठं ठेवायचं सेल?
ड्रॉवर मध्ये पाय,
नाही हो, चिटकाय जोगं नाही आहे. सोडा सोडा सोडा. हं, लावून धरलं.
असं धरून ठेव, हालूच नको एक मिनिट, ते बरोबर चिटकल.
त्या उतरून राहिली त्या.
इथं काय ग पिल्लू, हा हेलिकॉप्टर उडवायचं का तुला?
हा मामा, मी शेकोटी करते.
हा शेकोटी कर कर,
माझं बोट चिटकले.
नाही तुझं बॉटली टाकलंय.
हाताला नको लागून देऊ ते ना. एक मिनिट धरून ठेव, बरोबर चिटकल त्याचे पाय. असं धरून ठेवा. काय माऊली, सापडले का सेल? सेल सापडले? किती सेल आहे? चार नाही सहा लागल त्याला सेल, सहा. ते किती चार आहे का? आणि हे चार आहे. आता याच्यातले तीन सेल काढ, तीन सेल काढ.
तीन.
या भाष काढायचे तसे नाही ना.
मग होय
हे इथून हे इथून असं दाबायचं.
बाहेर येईल का ती?
हा या बा असं निघतो का बाहेर, असं काढायचं सेल. या बा काढ बाहेर. आता याचा एक काढ. ओके चला, आता हा एक राहिला.
झाला जाऊ दे मग ते.
चा हम्म हा मी दरवाजा लावतो.
पप्पा बाहेर गेला होतो.
ए खास नको उडू चिपकते. कोणतं बटन बंद करायचं राहत?
पप्पा बंद करा ना,
हेलिकॉप्टर बंद नाही झालं का ते?
बंदच नाही होते.
कसं बंद करायचं?
होईल आपोआप बंद. हा हे असंच आहे, ऑफ करायचं. टाक सेल,
अरे असं ना,
टाक.
तू काय हा म्हणून राहिली सई?
काय घ्यायला आले तुम्ही? भांगार. आता भांगार आहे का ग आपल्याकडं? हा हेलिकॉप्टर देऊन टाकायचं का माऊली भांगार मध्ये?
नाही नाही
तुटलंय ना ते आता.
काय द्या येऊ दे ते
ओ हेलिकॉप्टरचे किती पैसे द्याल या?
त्याचे पन्नास रुपये होते.
पन्नास रुपये.
पन्नास.
माऊली पन्नास रुपये देतील.
का ना देऊन टाकू.
आता त्याचा पाय मोडला, आता चिटकावलाय तो, राहतो का नाही काय माहिती बुवा आता.
तुम्ही असंच करते, काय बी वस्तू आणले का लगेच देऊन टाकी, तर नका देऊ.
बरं बाबा नाही म्हणते बरं का, <laughs> कॅन्सल.
पप्पा पप्पा हे लावा बरं.
इथं ठेवतो मी. लावता येत नाही तुला?
नाही लागतच नाही ते
काल लावलं होतं ना, तसं नाही. स्प्रिंगची बाजू लावायची आधी, अशी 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 लावायची.
रिंग ए अशी
हे बाई सेल टाकले मी याच्यात.
लागले.
हा चालू करते, ऑन करते रिमोट.
उडू का
केलं ना, झालं का?
इकडं? काय
ऑन कर ना.
फोनच नाही राहिले.
अरे सेल उलटे टाकले गेले वाटतं आपल्याकडून.
अरे हा
खोल आता पुन्हा एकदा
काय यार उलटे टाकू राहिले तुम्हीच तुम्हीच.
खोल. कुठला कुठला सेल उलटा पडला मला पाहू दे.
हे बघ ये नाही वरती आले त्याच्यामुळे झाले, वरती आले ते त्याच्यामुळे झाले, वरती आले.
हा तसं नाही, थांब ना थांब ना, चुकलंय ते. या असा सेल पाहिजे.
हा असं पाहिजे होत
लाव आता बरोबर.
बरोबर.
एक सेल उलटा टाकला गेला होता आपल्याकडून, त्याच्यामुळे ते रिमोट ऑन होत नव्हतं.
हा
चालू कर आता. झालं ना, पण कर चालू आता.
झालं.
तर बघू आता माऊली कसा हेलिकॉप्टर उडवतोय आता.
अबे
आ, उडवा उडवा. उडतं का नाही?
मामा मला येत हातात धरायचं ते फक्त. थांबा
हातात नको धरू, हातात नको धरू, लागल ते.
हातात धरायचं.
हातात नाही धरायचं.
पप्पा हे काय
लांबूनच उडवा.
अरे ते चार्जिंग संपली माऊली ते हेलिकॉप्टरची.
अहो ते काय होत नाही राहिलं माहिती का?
हा चार्जिंग संपली, चार्जिंग हेलिकॉप्टरची.
त्याला हातात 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 करून पहा, हातात करून पहा एकदा.
नाही नाही, अरे हे चालू होतं ना त्याच्यामुळं चार्जिंग संपली, चार्जिंग लावावं लागल.
हातात ते टाकले असेल ना.
आता एक काम करू, हे चार्जिंगला लावून देऊ थोडा वेळ. हा
थांबा ना, एकदा करून पाहा ना.
पाय तू किती प्रयत्न केला तरी उडणार नाही ते, उडून बघ.
ती मोठ. अरे हात हातात धरून पाय म्हणतोय ना मी तुम्हाला.
बर हातात धरतो मी, कर चालू, कर चालू.
हा मोठ टाकून देऊ का? पुढे घ्या ना थोडंसं याला. ओय. ओय, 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 काय, ओय, काय झालं?
काय झालं? <laughs> fevistick चिटकला हाताला, fevistick चिटकला हाताला. धर याला परत fevistick चिटकव आता, आणि चार्जिंगला लावून दे. हा बस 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 बस, त्याच्यावर पाय ठेव, पाय ठेव आता व्यवस्थित.
इकडं पाहतो.
आणि ना एक मिनिट धरून ठेवा. लाईट आहे का पाहुणे?